सर्वांना जय भीम, नमस्कार. दोन हजार पंचवीस मध्ये नवीन कायदा भाजपाच्या माध्यमातून बनत आहे. वक्फ म्हणजे ही अल्लाला दान दिलेली संपत्ती आहे आणि ही मुस्लिम धर्मामध्ये त्यांच्या मान्यतेमध्ये दान ही अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि स्वइच्छेनं त्यांनी त्यांच्या धर्माला, त्यांच्या मान्यतेला दान दिलेलं आहे. आणि अशा दान दिलेल्या ज्या जमिनी आहेत, जी प्रॉपर्टी आहे, ही जवळपास नऊ लाख सत्तर हजार नऊ लाख चाळीस हजार एकर जमीन, ही नऊ लाख चाळीस हजार एकर जमीन आता या पूर्ण जमिनीवर संचलन करण्यासाठी भाजप आणि आर एस एसच्या माध्यमातून ही पूर्ण प्रॉपर्टीवर आता ताबा मारण्याचा जवळपास हा कायदा आता बनत आलेला आहे. हा राष्ट्रपतीकडे आता पाठवलेला आहे आणि लवकरच त्याच्यावर अंतिम शिक्कामोर्तब करण्याची प्रक्रिया ही आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. बांधवांनो, जे नवीन आहेत, मागच्या आता मी पाच दहा मिनिटापूर्वी लाईव्ह केलं, त्याच्यामध्ये मी काही अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडले होते. मी त्याला आता परत रिपीट करणं गरजेचं आहे, कारण आपल्या सगळ्यांना हे माहीत असणं गरजेचं आहे. हा विषय फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा विस्तार होणार नाही. जोपर्यंत या प्रत्येक अतिशय महत्त्वाच्या विषयावर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या दृष्टिकोनातून सर्व समाजापर्यंत आपला विचार पोहोचत नाही, तोपर्यंत आपल्या आंदोलनाचा पाया भक्कम होऊ शकत नाही. म्हणून आज सम्राट अशोकांची जयंती आहे. सम्राट अशोकांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देत असताना मी आपल्या सर्वांच्या समोर अतिशय महत्त्वाचा विषय मांडतो आहे, कारण या निमित्तानं पूर्ण भारतातल्या जमिनीचं राजकारण आपल्याला नीटपणे समजून घ्यावं लागणार आहे. वक्फला जी दिल्या गेलेली जमीन आहे ती नऊ लाख चाळीस हजार एकर आहे. पण आपल्या सगळ्यांना हे सुरुवातीला सांगणं गरजेचं आहे की या जमिनीचं राष्ट्रीयकरण करा ही या देशामध्ये प्रथमतः भूमिका मांडणारे बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि आपल्या सर्वांच्या गुलामीचं मूळ हे जमिनीमध्ये आहे. ज्याला जमीन नाही तो या देशात गुलाम आहे. ही बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणे स्टेट अँड मायनॉरिटीमध्ये इंग्रजांना तत्कालीन व्यवस्थेमध्ये मेमोरेंडम देत असताना याचं बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणे भूमिका मांडली. बाबासाहेबांनी नद्यांच्या राष्ट्रीयकरणाची भूमिका मांडली, विमा विमाचं इन्शुरन्सच्या राष्ट्रीयकरणाची भूमिका मांडली, बाबासाहेब आंबेडकरांनी बँकांच्या राष्ट्रीयकरणाची भूमिका मांडली, तशी जमिनीच्या राष्ट्रीयकरणाची भूमिका मांडली. पण आजपर्यंत जमिनीच्या राष्ट्रीयकरणाची कधीही भूमिका पूर्णत्वाला गेलेली नाही. मी आपल्याला हे यासाठी सांगणं गरजेचं समजतो की आज बाबासाहेब आंबेडकरांना नीटपणे परत एकदा समजून घेणं गरजेचं आहे, कारण देशाच्या संविधानाचं जे आर्टिकल आहे, जे आर्टिकल सव्वीस आहे, ज्या आर्टिकल सव्वीसच्या आधारावरच आपण बुद्ध गया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून तो बौद्ध लोकांकडे हस्तांतरित करण्यात यावा अशा प्रकारची आपण मागणी मांडत आहोत. त्याच आर्टिकल सव्वीस मध्ये अतिशय स्पष्टपणे जे नमूद करण्यात आलेलं आहे, आर्टिकल सव्वीस मधलं क्लॉज सी स्पष्टपणे त्याच्यात सांगितलेलं आहे की चल अचल संपत्तीचं स्वामित्व आणि त्याचे अधिकार हे त्या धर्माच्या माणसाकडे सुपूर्द करण्यात येतील. त्यामुळे आर्टिकल सव्वीस हा प्रत्येक धर्मासाठी हा बेसिक आहे. आता आपल्याला हे सांगणं गरजेचं आहे की या कायद्याच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये काही माणसं गेलेली आहेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये या बाबतीमध्ये Kesavananda Bharati versus state of केरलाचा जो ऐतिहासिक निकाल आलेला आहे, ज्या निकालामध्ये भारताच्या संसदेला भारताच्या संसदेला भारताच्या संविधानात संशोधन करण्याचा अधिकार आहे, पण भारताच्या संसदेला भारताच्या संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर जे बेसिक स्ट्रक्चर आहे त्याला हलवण्याचा, त्याच्यात संशोधन करण्याचा कोणताही अधिकार नाही. त्यामुळे फंडामेंटल राईट्स हा भारताच्या बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. आर्टिकल सव्वीस हा भारताच्या संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे आणि त्यामुळं कदाचित याच बेसिक स्ट्रक्चरच्या आधारावर मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून एक मोठी संविधानिक लढाई लढण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मी आपल्या सर्वांना या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जो दुसरा अतिशय महत्त्वाचा विषय आपल्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करतोय तो विषय काय फक्त मुस्लिमांच्याच प्रॉपर्ट्या आपल्या देशामध्ये आहेत का? हिंदू, ख्रिश्चन, पारसी, शीख यांच्याही प्रॉपर्टी आहेत. आपल्याकडं जी कॅगचा रिपोर्ट आहे, सीएजी नावाच्या कॅगच्या रिपोर्टनुसार आपल्या भारतात जवळपास वीस लाख एकरपेक्षा जास्त ही हिंदू मंदिरांमध्ये जमीन आहे. हिंदू मंदिरांच्या जमिनीचा जो ताबा आहे हा वीस लाख एकरपेक्षा जास्त, हा सुद्धा मोघम आकडा आहे. जेव्हा याचे वास्तविक आकडे समोर येतील तर आपल्या सगळ्यांना त्याचा धक्का बसेल. आपल्या एकट्या महाराष्ट्रामध्ये जवळपास चार लाख बावन्न हजार हेक्टर म्हणजे कमीत कमी दहा ते अकरा लाख एकर जमीन ही गायरान जमीन आहे, पड जमीन आहे, बंजर जमीन म्हणून ती ओळखली जाते. दहा ते अकरा लाख एकर जमीन ही महाराष्ट्रामध्ये आहे. पूर्ण देशामध्ये हा जमिनीचा आकडा किती असेल? या देशात करोडो हेक्टर जमिनी पडीक जमिनी आहेत, पण त्या कधीही आपल्या भूमिहीनांना वाटल्या जात नाहीत. त्याचं भूमिहीनांमध्ये वाटप केलं जात नाही.
मी आपल्याला हे सांगणं गरजेचं आहे की या वक्फच्या कायद्याच्या माध्यमातून मुस्लिमांचं पूर्णपणे राजकारण, त्यांचं अस्तित्व मोडीत काढण्याच्या दिशेनं उचललेलं हे अतिशय भयंकर पाऊल आहे. कारण मुस्लिमांचा जो पूर्णपणे कारभार चालतो तो त्यांच्या स्वतंत्र स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या छोट्या मोठ्या उद्योग व्यवसायावर, हे मुस्लिमांचं एक मोठं स्वतंत्र आर्थिक नियोजन मुस्लिमांनी केलेलं आहे. मुस्लिम हा सरकारच्या चतुर्थ श्रेणी, तृतीय श्रेणी अशा कुठल्याही प्रकारच्या नोकऱ्यांमध्ये फसलेला नाही. मुस्लिमांनी छोट्या छोट्या उद्योगातून त्यांचं साम्राज्य उभं केलं आणि या वक्फच्या माध्यमातून एक स्वतंत्र त्यांची जमीन आणि त्यांच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक वेगळं अस्तित्व उभं केलेलं आहे. मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जी दुसरी महत्त्वाची बाब आपल्या लक्षात आणून देतोय, कारण ती चळवळ पूर्ण भारतभर चाललेली आहे, ती विनोबा भावेची भूदान चळवळ. ज्यांना कुणाला विनोबा भावेंची भूदान चळवळ माहीत असेल त्यांना ऐकून आश्चर्य वाटेल की या भूदान चळवळीला जे दान मिळालं ते सत्तेचाळीस लाख एकर जमिनीपेक्षा जास्त जमीन ही त्यांना दान मिळाली. भूदान चळवळ जी आंध्र प्रदेशमधल्या एका छोट्याशा गावातून चालू झाली, या भूदान चळवळीला चालू करणारे विनोबा भावे हे रायगड जिल्ह्यातल्या पेनच्या जवळपास एक त्यांचं गाव आहे, त्या गावातले ते रहिवाशी. यांनी पूर्ण भारतामध्ये भूमिहीन लोकांना जमिनी वाटण्याचं काम एक स्वतंत्र पॅरलल व्यवस्था बनवून करण्याचा त्यांनी प्रयत्न चालू केला आणि त्यांच्या प्रयत्नांना त्या काळातल्या हजारो लोकांनी एक एक लाख एकर जमिनी दान दिलेल्या आहेत. एक एक लाख एकर, एका माणसानं तर एक लाख एक लाख सतरा हजार एकर दान दिलेले आहेत त्या जुन्या काळातल्या राजा महाराजांनी. अशी सत्तेचाळीस लाख एकर जमीन ही सामान्य लोकांना दान देण्यासाठी तत्कालीन जमीनदारांकडून, राजा महाराजांकडून सत्तेचाळीस लाख एकर जमीन विनोबा भावेंनी दान करून घेतली. आणि ही जमीन ज्या सामान्य लोकांना वाटप करायची होती त्या सुद्धा जमिनीवर सरकारनंच ताबा मारलेला आहे आणि अजूनपर्यंत त्यातली बारा तेरा लाख एकर जमीन अजूनही त्या गरीब लोकांना वाटप झालेली नाही. महाराष्ट्रात सुद्धा जवळपास पंचेचाळीस हजार एकर जमीन जी विनोबा भावेंच्या भूदान चळवळीला दान भेटली ती जमीन त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी, त्या काळातल्या राजकारण्यांनी ती अजूनही गरीब भूमिहीन लोकांना वाटप केलेली नाही. या निमित्तानं सगळ्या भारतातल्या जमिनीचं जर आपण राजकारण पाहिलं तर एकट्या एकट्या तमिळनाडूमध्ये पंचेचाळीस हजार हिंदू मंदिर आहेत आणि या पंचेचाळीस हजार मंदिरापैकी जवळपास साडेचार लाख एकर जमीन ही या मंदिरांच्या ताब्यात आहे. जो नवीन रिसर्च आपल्या सगळ्यांच्या समोर आला, ही फक्त चार पाचच मंदिर आहेत. या मंदिरांच्या प्रॉपर्ट्या म्हणजे एकट्या बालाजी मंदिराची प्रॉपर्टी ही दोन लाख पंचवीस हजार कोटीची आहे. पद्मनाभन मंदिराची प्रॉपर्टी सुद्धा जवळपास जी घोषित आहे, कारण अजून त्याचे सहा दरवाजे आणखी उघडलेले नाहीत. पद्मनाभन मंदिरासारख्या मंदिरामध्ये जी अरबो खरबो रुपयाची प्रॉपर्टी आली, तुम्हाला आश्च-, ऐकून आश्चर्य वाटेल की जेवढं भारत सरकारचं बजेट आहे त्याच्यापेक्षा दीडपट दोनपट जास्त हे मंदिराच्या प्रॉपर्टीचं आणि मंदिराच्या सोन्याचं बजेट आहे. आता आपल्या देशाच्या मंदिरामध्ये पंच्याऐंशी लाख कोटीचं सोनं आहे, पाच हजार टन. हे जे वर्ल्ड गोल्डच्या ऑर्गनायझेशन्स आहेत हे त्यांचे रिसर्च रिपोर्ट आहेत. सुप्रीम कोर्टाने याच्याबद्दलच्या सगळ्या बाजू मांडलेल्या आहेत. म्हणजे तमिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, उडीसा असेल, या राज्यांमध्ये जी मंदिरं आहे त्या मंदिरांमध्ये जी सोनं आहे आणि हे दान दिलेलं आहे. जसं वक्फ बोर्डाला मुस्लिमांना त्यांच्या धर्माला मानणारे किंवा इतर लोक ज्यांचा विश्वास आहे त्यांनी ज्या पद्धतीनं दान दिले, तसं हिंदू मंदिरांना सुद्धा करोडो रुपयाचे अरबो खरबो बिलियन मिलियनचे दान भेटलेले आहेत. ते सुद्धा दानच आहे. मग काय त्या दानावर सरकारचं नियंत्रण होणार आहे का? या सगळ्या सोन्यांचं राष्ट्रीयकरण होणार आहे का? आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे होणार नाही. म्हणजे हे इतके बेशरम आहेत की हे कुंभमेळ्यामध्ये साधं मुसलमानाचं दुकान सुद्धा लावायचं नाही असा आदेश काढतात. नवरात्रपासून गणपतीपासून कुठल्याही हिंदू सणांमध्ये आधार कार्ड बघा आणि त्याच्यानंतरच एखाद्या माणसाला त्या नवरात्रमध्ये सोडलं पाहिजे. म्हणजे तो जर मुस्लिम असेल तर त्याला नवरात्रचा दांडिया बघायला सुद्धा बंदी आहे. मुसलमानांना कुंभमेळ्यामध्ये साधं दुकान लावायची बंदी आहे. म्हणजे तुमच्या हिंदू धर्मातल्या उत्सवांमध्ये त्याला सहभागी होण्याची सुद्धा तुम्ही त्याला सहभागी सुद्धा करायला तयार नाहीत, पण त्या मुसलमानांच्या नऊ लाख चाळीस हजार एकर जमिनीवर मात्र आम्हाला ताबा पाहिजे. त्या मुसलमानांची ही दोन लाख कोटी रुपयाची जी आज बाजारभावाप्रमाणे त्यांची प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीवर मात्र आम्हाला ताबा पाहिजे. ही अतिशय नीच प्रवृत्ती आहे. म्हणजे आमच्या कुठल्याही प्रक्रियेत मुसलमान नाही पाहिजे. बालाजी मंदिरासारखं, तिरुपती बालाजी मंदिरासारखं ट्रस्ट, त्यांच्या ट्रस्टच्या मध्ये साधा शिपाई क्लर्क सुद्धा आम्हाला मुसलमान नाही पाहिजे असा ठराव पास करतं.
तुम्हाला तुमच्या मंदिराच्या व्यवस्थापनात साधा शिपाई, क्लर्क, तिथला कर्मचारी सुद्धा तुम्हाला मुसलमान नको, पण मुसलमानांच्या मात्र सगळ्या वक्फच्या प्रॉपर्टीवर तुम्हाला तुमचा ताबा पाहिजे. ही कोणती प्रवृत्ती आहे? आणि ही पूर्णपणे आपल्या देशाच्या मूलभूत फंडामेंटल स्ट्रक्चर, बेसिक स्ट्रक्चरला अपमानित करणारा हा वक्फचा जो कायदा बनलेला आहे, हा पूर्णपणे आपल्या देशाच्या संविधानाच्या मूलभूत व्यवस्थेला आव्हान करणार आहे आणि संविधानामध्ये दिलेल्या प्रत्येकाच्या अधिकाराला जवळपास हा उद्ध्वस्त करणार आहे. माझी जमीन आहे, माझा पैसा आहे, माझं सोनं आहे किंवा माझी मालकी आहे, ते कोणाला दान द्यायचं हा माझा अधिकार आहे. ज्या पद्धतीनं मी कोणतं मांस खावं, म्हणजे इथले हिंदू जे बकरं खातात, कोंबडे खातात, मासे खातात, म्हणजे ते जे मांस खातील ते मांस चालू राहील, पण जे मांस मुस्लिम खातात ते मात्र कायद्यानं बंद आणायचं, गोवंश हत्याबंदी करायची. म्हणजे आपल्याला हे समजायला पाहिजे की जर गाय आणि गाय आणि गायीसारखे जे प्राणी आहेत हे जर सुरक्षित राहिले पाहिजे, यांचा जीव नाही गेला पाहिजे, यांची हिंसा नाही झाली पाहिजे, मग बकरं तरी का मारता, कोंबडं तरी का मारता? ते पण जनावर आहेत, त्याला पण मारू नका, पण त्याला मारणार. जे आम्ही खातो ते मारणार, जे तुम्ही खाता ते जीव हत्या आहे, ते पशु हत्या आहे, ती हिंसा आहे. ही अशा पद्धतीची अतिशय घृणास्पद, अतिशय माणुसकीला काळीमा फासणारे जे कायदे बनले जात आहेत, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रॉपर्टीवरचं संचालन आम्ही करणार, आमचं मात्र तुमच्या कुठल्याच आम्ही तुम्हाला तिथं चपराशी म्हणून सुद्धा घेणार नाहीत. ही अशा प्रकारची डेमोक्रेसी आणि अशा प्रकारचं संविधानाची अंमलबजावणी ही आपल्याला भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या आयुष्याला उद्ध्वस्त करणाऱ्या धोक्याची घंटा आहे. भाजपानं त्याला मिळालेल्या तिसऱ्या तिसऱ्यांदा मिळालेल्या बहुमताला पूर्णपणे आता त्याला पिळण्याचं काम सुरू केलेलं आहे. मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेल की एकट्या तिरुपती बालाजी मंदिराची जेवढी प्रॉपर्टी आहे तेवढी प्रॉपर्टी पूर्ण वक्फ बोर्डाची पण नाही, ही सिंगल एक मंदिराची गोष्ट आहे. असे भारतात पाच लाखापेक्षा जास्त मंदिर आहेत आणि त्यामध्ये मी तमिळनाडूच्या स्टॅलिन सरकारचा आपण आभार मानलं पाहिजे की स्टॅलिन सरकारने पूर्ण तमिळनाडूमधल्या पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त हिंदू मंदिरांचं ऑडिट केलेलं आहे. त्याची सगळी चौकशी करून, ऑडिट करून त्या मंदिरांकडे प्रॉपर्टी किती आहे, त्याचा पैसा किती आहे, त्याचा वार्षिक रेव्हेन्यू किती आहे, या सगळ्या गोष्टीचं त्यांनी संचालन केलं. हीच गोष्ट काही प्रमाणात तेलंगणामध्ये झाली, काही प्रमाणात आंध्र प्रदेशात झाली, पण आजपर्यंत उत्तर प्रदेश असेल, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्रासारख्या, गुजरातसारख्या राज्यात कधीही मंदिरांचं ऑडिट झालेलं नाही.
मी आपल्या सर्वांना सुप्रीम कोर्टातून झालेले ऑडिट आहेत, पाच हजार टन सोनं आता आपल्या देशाच्या मंदिरामध्ये आहे, जे आता रोज भाजपचे आणि आर एस एसचे लोक आरडा बोंबा करून गरीब मुसलमानांना फायदा झाला पाहिजे, विधवांना फायदा झाला पाहिजे, बेरोजगारांना फायदा झाला पाहिजे. अरे मग तुम्ही हिंदू धर्मातले जे करोडो बेरोजगार आहेत, हिंदू धर्मामध्ये जे लाखो भिकारी आहेत, लाखो बेघर लोक आहेत, जे कुठल्याही शहरात गेल्यानंतर कुठल्याही सिग्नलला भीक मागणारे, कुठल्याही रोड ब्रिज खाली झोपणारे, कुठल्याही रोडवर वेगवेगळ्या अतिशय घाणेरड्या अवस्थेमध्ये जीवन जगणारे, हे कोण आहेत? जर तुम्हाला इतका मुस्लिम लोकांमधल्या गरिबांचा पुळका आला तर मग हे हिंदू देशातल्या हिंदूंमध्ये जे करोडो बेरोजगार आहेत, करोडो गरीब आहेत, फाटके आहेत, भुके कंगाल आहेत, त्यांचं काय? मग त्यांच्यासाठी तुमच्या या सगळ्या हिंदू मंदिरातली पन्न पाच हजार टन सोन्याचा तुम्ही यांच्या उद्धारासाठी वापर करणार आहेत का? वीस लाख एकर जमीन जी हिंदू मंदिरांनी वेगवेगळ्या माध्यमातून ताब्यात घेतलेली आहे, ही वीस लाख एकर जमीन काय तुम्ही भूमिहीनांना वाटप करणार आहेत का? जो नियम वक्फच्या बाबतीमध्ये आहे तो नियम हिंदू मंदिरांच्या बाबतीत नाही, ख्रिश्चन चर्चच्या बाबतीत नाही. चर्चच्या सुद्धा ताब्यात दोन ते तीन लाख एकरपेक्षा जास्त जमीन आहे. आपल्याला हे सगळं सांगण्याचं कारण एवढंच आहे की हा जो चाललेला प्रकार आहे, या प्रकारावर मला बाबासाहेब आंबेडकरांचा एक सिद्धांत आपल्याला सांगायचा आहे. बाबासाहेब म्हणतात की जानलेवा बीमारी का इलाज जबरदस्ती करना पडता है. मी वक्फ बोर्डाच्या आंदोलनाच्या माध्यमातून देशातल्या करोडो मुस्लिम लोकांना विनंती करेल की ज्या पद्धतीनं पंजाब आणि हरियाणातल्या शेतकऱ्यांनी मोदी आणि अमित शहाचा घमंड आणि माज, जो तीन काळे कृषी कायदे बनवून जे कायदे रद्द करायला त्यांचा माज उतरवला, अशा प्रकारची प्रखर आंदोलनं करण्याची भविष्यात गरज पडू शकते. कारण आता आमदार आणि खासदारांच्या बळावर या पार्लमेंटला, राज्यसभेला, विधानसभेला तुम्ही आम्ही आता झुकू शकत नाहीत. त्यामुळं भविष्यामध्ये या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे की या पद्धतीच्या आंदोलनाची गरज आहे. आता देश त्या टप्प्यावर आलेला आहे की आता कुठल्या तरी बिमारीला तुम्हाला जबरदस्ती इलाज केल्याशिवाय ती बिमारी आता दुरुस्त होणार नाही. मी या ठिकाणी आपल्याला एवढंही सांगणं गरजेचं आहे की मला तर इतक्यापर्यंत माहिती भेटली की खुद्द शिवाजी महाराजांनी सुद्धा याकूब बाबा नावाच्या एका पीर दर्ग्याला सहाशे तेरा एकर जमीन दान दिली होती. स्वतः शिवाजी महाराजांनी दान दिली होती.
मी ह्या सगळ्या दानाच्या गोष्टी आपल्यासाठी यासाठी सांगतोय की देशामध्ये जमीन ही आपल्या सगळ्यांच्या गुलामीचं आणि आपल्या स्वाभिमानाचं प्रतीक बनलेली आहे. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी जमिनीच्या राष्ट्रीयकरणाची अतिशय प्रखर भूमिका मांडली होती. जर तुम्हाला जमीन देता येत नसेल तर मग बाबासाहेबांनी भूमिहीनांना गायरांचे दोन दोन पाच पाच दहा दहा एकरचे पट्टे त्यांच्या नावावर करून दिले पाहिजे, म्हणून भूमी भूमिहीनांच्या आंदोलनाची बाबासाहेब आंबेडकरांनी भूमिका मांडली होती. मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून ज्यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत आहे त्या सर्वांना विनंती करतो आहे की महाराष्ट्रात सुद्धा खूप लाखो हेक्टर एकर जमिनी पडून आहेत, देशामध्ये जमिनी पडून आहेत. त्या जमिनी भूमिहीनांना वाटण्याची या देशातल्या सरकारची नियत नाही. सोळा करोडपेक्षा जास्त लोक भूमिहीन आहेत दोन हजार अकराच्या आकडेवारीनुसार. सोळा करोड लोक भूमिहीन आहेत आणि पडीत जमीन जी आहे ती करोडो एकर आहे. महाराष्ट्रातला आकडा जो आपल्याकडे उपलब्ध आहे तो जवळपास दहा लाख एकरचा आहे, म्हणजे चार लाख बावन्न हजार हेक्टरचा महाराष्ट्रातला आकडा आहे. हा पूर्ण राज्यातला आणि देशातला आकडा काही आपल्याजवळ उपलब्ध नाही, पण हा करोडो एकरचा आकडा आहे. तुमची नियत नाहीये. तुमच्याकडच्या ज्या जमिनी आहेत त्या भूमिहीनांना द्यायची तुमची नियत नाही आहे. आणि ज्या जमिनी दान दिलेल्या आहेत त्या जमिनीच्या भूखंडाचं श्रीखंड खाण्यासाठी भाजप आणि आर एस एसनं ही चालवलेला जो उत्पात आहे तो अतिशय किळसवान आहे. याचा आपण जाहीर निषेधच करून चालणार नाही, तर भविष्यामध्ये या संदर्भात मला खात्री आहे की पूर्ण देशामध्ये मोठी आंदोलनं या संदर्भामध्ये भविष्यात उभी होतील. या आंदोलनाच्या माध्यमातून परत एकदा आपल्या देशामध्ये आंबेडकरवाद प्रस्थापित करण्यासाठी आपण सगळ्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेणं गरजेचं आहे. मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला ही थोडीशी दुर्मिळ आणि आपल्या सगळ्यांना जनमानसांपर्यंत पोहोचवण्यासाठी अतिशय गरजेची बाब मी आपल्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, फक्त याच्यातली मला जी धक्कादायक गोष्ट जी मला जाणवली ती महाराष्ट्रातल्या भूदान चळवळीतली. महाराष्ट्रामध्ये जवळपास एक लाख चाळीस ते पंचेचाळीस हजार एकर जमीन महाराष्ट्रात दान मिळाली. त्याच्यातली आजपर्यंत पंचेचाळीस हजार एकरपेक्षा जास्त जमीन हे महाराष्ट्रातल्या सरकारांनी, नेत्यांनी आजही दाबून ठेवलेली आहे. आणि देश पातळीवर हा आकडा विनोबा भावेंच्या चळवळीतला मी आकडा सांगतोय, दान दिलेल्या जमिनीवर ताबे मारणे, स्वतः तर आहे ती सरकारची जमीन तर तुम्ही द्यायला तयार नाहीत, पण जी धर्माच्या माध्यमातून असेल, आपल्या आस्थेच्या माध्यमातून असेल, जी दान दिलेल्या जमिनी आहेत त्याच्यावर सुद्धा ताबा मारायचा, अशा प्रकारचा हा जो काही आर एस एस आणि भाजपानं धंदा चालवलेला आहे हा अतिशय किळसवाना आहे. याचा आपण जाहीर निषेध करूया. आणि निषेधासोबतच मला वाटतं की येणाऱ्या काळात आंबेडकर जयंत्यांच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी अतिशय महत्त्वाचे विषय आपण भूमिका मांडल्या पाहिजे, जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजे. जनतेपर्यंत भीमगीताच्या पलीकडे काहीही पोहोचत नाही. मी काही मनोरंजनाच्या विरोधात नाही आहे, पण मनोरंजन हे काय आपल्या सगळ्या समाजाच्या क्रांतीचं आणि बदलाचं एकमेव साधन नाही आहे. त्यामुळे या आंबेडकर जयंत्यांमध्ये वक्फ बिलाच्या बाबतीमध्ये जोपर्यंत आपणही मुस्लिमांवर होत असणाऱ्या या अन्यायाचा प्रखरपणे विरोध करत नाहीत, त्यासोबतच जो नवीन जनसुरक्षा अधिनियम येतो आहे ज्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाणार आहे, त्याही बाबतीमध्ये आणि बुद्धगया टेम्पल ॲक्टच्याही बाबतीमध्ये या वेगवेगळ्या सगळ्या महत्त्वाच्या भूमिका घेऊन या आंबेडकर जयंतीमध्ये आपण लाखो करोडो लोकांना जागृत केलं पाहिजे. या प्लॅटफॉर्मचा वापर फक्त मनोरंजनासाठी आणि फक्त डीजे लावून नाचण्यासाठी होता कामा नये, याची काळजी आपण सगळ्यांनी घ्या. कारण लोक मनोरंजनातून लोक थोड्याफार गोष्टीची कदाचित जाणीव होत असेल, नाही असं नाही, पण या मोठ्या ऐतिहासिक क्रांतीला फक्त मनोरंजन मर्यादित नाही आहे. म्हणून हे विषय घेऊन आपण लाखो लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्या माध्यमातून एका मोठ्या ऐतिहासिक क्रांतीला आपण सगळ्यांनी सामोरं गेलं पाहिजे. या आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की वक्फ बोर्ड आणि या बिलाच्या माध्यमातून होणारे दुष्परिणाम आणि जी काही आम्ही आता एक दोन तीन महत्त्वाचे विषय आपल्या लक्षात आणून दिले याच्याबद्दल आपण लाखो करोडो लोकांमध्ये जर व्यवस्थितपणे आपण आपल्या भूमिका मांडल्या तर भविष्यामध्ये हे करोडो लोक या क्रांतीसाठी सज्ज होतील, आपल्यासोबत उभे राहतील, एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आपण सर्वजण उशिरा लाईव्हमध्ये सहभागी झाला त्याबद्दल सगळ्यांचे आभार. आणि मध्ये डिस्टर्बन्स झाल्यामुळे मला कल्पना आहे की थोडीशी अडचण झाली आहे, पण आपण सर्वजण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय भीम.